नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपलं स्वागत आहे आणि आजच्या खास रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत आहे. तर लवकरच गणेशोत्सव सुरू होणार आहे आणि त्याच निमित्ताने आजचा हा खास रिपोर्ट आहे इको फ्रेंडली गणपती म्हणजे काय आणि त्याचे फायदे याबद्दल. तर बघता बघता तो दिवस जवळ आलाय ज्या दिवसाची आपण सगळेच आतुरतेने वाट बघत होतो. सगळीकडे नुसतीच लगबग सुरू आहे. गणेशोत्सव हा हिंदू धर्मियांचा एक सार्वजनिक उत्सव आहे. या उत्सवात गणपतीची पूजा केली जाते. हिंदू धर्मियांचे आराध्य दैवत असलेल्या विघ्नहर्ता गणरायाचे आगमन भाद्रपद शुद्ध चतुर्थीस होते आणि दहा दिवस मोठ्या उत्साहाने हा उत्सव साजरा करण्यात येतो. गणेशोत्सव साजरा करणाऱ्यांना हा उत्सव म्हणजे एक नवीन इव्हेंटच बनवून टाकलाय. या गोष्टीमुळे सगळीकडेच उत्सव कमी आणि दिखाऊपणा जास्त होतोय. यामुळे लोक पर्यावरणाचा विचार करत नाहीये. मीच का काळजी घेऊ असे म्हणून सगळेजण हा विषय टाळत असतात. पण जर प्रत्येकाने या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला तर थोड्या प्रमाणात का होईना आपण प्रदूषण टाळू शकतो. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती नदीपात्रात विसर्जन करून पाणी प्रदूषित करण्यापेक्षा शाडूच्या मूर्तीचे पूजन करून कृत्रिम तलावात विसर्जन करणे ही काळाची गरज आहे. पारंपरिक शाडूची मूर्तीऐवजी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीचा वापर तसेच सजावटीसाठी थर्माकॉलचा वापर, घातक रासायनिक रंगाचा वापर करण्यात येतो. त्यामुळे प्रदूषण होऊन मोठ्या प्रमाणावर पर्यावरणाची हानी होताना आपल्याला पाहायला मिळते. हजारोंच्या वर गणेश मूर्ती पाण्यात न विरघळल्यामुळे त्या पाण्यावर तरंगत राहतात. हे बघून खऱ्या गणेश भक्ताचे मन विषण्ण झाल्या वाचून राहत नाही. त्यामुळे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तीमुळे होणारा पर्यावरणाचा ऱ्हास आणि गणेश मूर्तीची अवहेलना थांबवण्यासाठी प्रत्येकाने शाडू मातीच्या गणेश मूर्तीचा वापर करायला हवा. मातीच्या बनलेल्या मूर्ती पर्यावरणाला हानी पोहोचवत नाही आणि इको फ्रेंडली मूर्ती पाण्यामध्ये लवकर विरघळतात. तसेच इको फ्रेंडली मूर्ती बनवण्यासाठी वापरणारे रंग हे कच्चे आणि प्राकृतिक असतात, त्यामुळेच त्याला कुठलीही हानी पोहोचत नाही. तुम्ही शाडूची मूर्ती घरीच विसर्जित करू शकता. त्यानंतर त्या विरघळलेल्या मातीचा तुम्ही उपयोग देखील करू शकता. या सर्व गोष्टी केल्यामुळे बाप्पाच्या मूर्तीची विटंबना टळेल आणि पर्यावरण पण सुरक्षित राहील. शेवटी तुमची इच्छा आणि तुमचा निर्णय. पण जर तुम्ही शाडूच्या गणपतीचा वापर केला तर पर्यावरणाचा नक्कीच बचाव होऊ शकतो.
जी एम ग्रुपच्या माध्यमातून गणेश विसर्जनाच्या मूर्तीदान हा अभियान उपक्रम हाती घेण्यात आला. यातून पर्यावरणाची होणारी हानी तर वाचणारच आहे, परंतु यातून सर्वसामान्यांना एक संदेश जाणार आहे. तर अनंत चतुर्थी दहा दिवसाचा पाहुणचार घेऊन आपले बाप्पा निरोप घेतात. अतिशय जिव्हाळ्याचा आणि भावनिक प्रसंग असतो, परंतु बाप्पाचे विसर्जन नदीत केल्याने पर्यावरणाचे अतोनात नुकसान होते. यावर आपण मूर्तिदान करून पर्यावरण वाचवण्याचे महान काम देखील करू शकतो, असा संदेश माळीमळा परिसरातील जी एम ग्रुपने दिलाय. यासाठी मुळामुठा नदीच्या काठावर एक स्वागत कक्ष उभारून आलेल्या बाप्पाचे आदराने स्वागत केले. या उपक्रमास लोणीकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. एम I T शेजारी हा स्वागत कक्ष आहे. येथे घरगुती गणपतीसह मोठमोठ्या तरुण मंडळींनीही यास प्रतिसाद दिलाय. या उपक्रमात मागील वर्षी आठशेच्या वर मूर्ती जमा झाल्या होत्या. या वर्षीचा प्रतिसाद पाहता एक हजाराच्या वर मूर्ती गोळा होतील असे जी एम ग्रुपच्या वतीने सांगण्यात आले होते. येथे जमा होणाऱ्या सर्व मूर्ती कुंभार समाजास मोफत देण्यात येणार असल्याचेही ग्रुपने सांगितले. तर आजच्या या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत, पण अशाच विशेष माहिती घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.